अश्विनी भोईर मॅडम. साहित्याच्या निर्मितीमध्ये फक्त लेखकाचेच नव्हे तर प्रकाशकांचे देखील मोठे योगदान असते. प्रकाशक लेखकांच्या शब्दांना कागदावर चितारून त्या विचारांना वाचकापर्यंत पोहोचविण्याचे महान कार्य करीत असतात. ज्ञानाचा प्रकाश सर्वदूर पसरविणारे प्रकाशक हे साहित्य विश्वातील दीप आहेत असं म्हणायला हरकत नाही. लेखकाला शब्द मिळाले पण त्याला वाट मिळवून दिली प्रकाशकाच्या प्रयत्नांनी आणि उभी राहिली साहित्याची गुढी. साहित्य जल्लोष सोहळ्यात आपल्या प्रकाशकांचे कृतज्ञतेने स्वागत करीत असताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. त्यांच्या कष्टामुळेच आज साहित्य रसिकांच्या हृदयामध्ये आपली भाषा जिवंत राहिलेली आहे. डिंपल प्रकाशनबद्दल सांगायचे तर डिंपल प्रकाशनाला तब्बल पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहे. एकाच वर्षात म्हणजे विक्रम हे फक्त खेळाडूंच्या नावावरच असतात अशातला भाग नाहीये, प्रकाशकांच्या नावावर सुद्धा विविध विक्रम असतात. आणि डिंपल प्रकाशनाने एकाच वर्षात तब्बल सत्तर पुस्तके प्रकाशित करण्याचा विक्रम केलेला आहे. त्याचबरोबर अनेक सुप्रसिद्ध दिग्गजांची पुस्तके प्रकाशित करणे आणि तितक्याच तोलामोलाच्या प्रभूतींच्या हस्ते पुस्तकांचे अनावरण करणे ही किमया डिंपल प्रकाशनने साधलेली आहे. सन्माननीय अशोक मुळे सर आणि त्यांच्या कुटुंबियांनी ही किमया खरोखरच साधलेली आहे. त्यात प्रामुख्याने दुर्गाबाई भागवत, विजय तेंडुलकर, शिरीष पै, रमेश तेंडुलकर, नितीन तेंडुलकर असे अनेक लेखक लेखिका आणि भारतरत्न सचिन तेंडुलकर, गानकोकिळा लताबाई मंगेशकर, स्वरसामिनी स्वामिनी आशाताई भोसले, आर एस एस प्रमुख मोहन भागवत, शरद पवार यासारख्या दिग्गजांच्या शुभ हस्ते अनेक पुस्तकांचं प्रकाशन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे यांची भाषणे, अग्रलेखाचे पुस्तक, शिरीष रंग हे पुस्तक, डॉमिनिक गोन्साल्विस यांच्या जीवनावरील पुस्तके अशी कितीतरी पुस्तकांचे प्रकाशन करण्यात डिंपल प्रकाशनाचा सिंहाचा वाटा आहे. आणि मुळे सर, तुमच्या या कर्तृत्वाला आम्ही सलाम करतो. आणि आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय डॉक्टर रवींद्र शोभणे सरांना मी विनंती करतो की डिंपल प्रकाशनचे सर्वेसर्वा श्रीयुत अशोकजी मुळे सर यांना आपल्या आपल्या शुभ हस्ते आपण सन्मानित करावं.
कौतुक मुळेने पण यायचं.
साहित्याचं विश्व समृद्ध करण्यासाठी प्रकाशक किती महत्त्वाचे आहेत हे आपल्या लक्षात येतं, कारण या प्रकाशकांमुळेच विविध लेखक, कवी हे समाजापुढे येत असतात, त्यांचे विचार समाजापुढे येत असतात. अशोक मुळे सरांच्या मनोगताचे वाचन करतायत अश्विनी भोईर मॅडम.
नमस्कार. डिंपल प्रकाशनाचे प्रकाशक अशोक मुळे यांच्या मनोगताचं मी इथे वाचन करत आहे.
समोर ये ना, समोर ये. आता असं काय सांगता, समोर ये. हे बघ काय गडबड होतो. हे तुझ्याकडे बघताय, त्यांना आता त्यांना मी सांगू तर शकत नाही ना.
माननीय श्री रवींद्र शोभणे साहेब आणि सन्माननीय व्यासपीठ, पत्रकार बंधू भगिनींनो आणि रसिक बंधू भगिनींनो, आपणास माझा साष्टांग नमस्कार.
त्यावेळी समोर ये असं बोललो मी तुला. मी तुला चुकीचं नाही काय सांगत आहे. अरे.
माझ्या जीवनातील आजचा दिवस हा मोठा आनंदाचा क्षण आहे. मी ज्या वसईत राहतो त्या माझ्या कर्मभूमीत वसई विरार शहर महानगरपालिका, यंग मेन्स कॅथलिक असोसिएशन आणि साहित्य जल्लोष प्रतिष्ठान यांच्यातर्फे माझा आणि आता नंतर ज्यांचा होणार आहे तो ग्रंथालीचा आज जाहीर सत्कार करण्यात येत आहे. आपल्या घरच्या माणसांनी हे केलेलं कौतुक आहे. आज आमच्या साहित्य जल्लोष प्रतिष्ठानचे अध्यक्ष अँड्रू कोलासो यांच्या हेलन हा कथासंग्रह प्रकाशित झालेला आहे. त्याबद्दल त्यांचंही खूप खूप हार्दिक अभिनंदन. सुदेश हिंगलासपूरकर, तुमचंही खूप खूप अभिनंदन आणि माननीय आमदार स्नेहाताई पंडित दुबे यांचंही मनपूर्वक अभिनंदन. डिंपल पब्लिकेशनची सुरुवात सव्वीस जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तर साली झाली आणि ग्रंथाली प्रकाशन संस्थेची पंचवीस डिसेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी सुरुवात झाली. मी तसा अकरा महिन्यांनी ग्रंथालीपेक्षा मोठा आहे. आमच्या दोघांचंही हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. ग्रंथालीचे सर्वेसर्वा दिनकर गांगल, विजय तेंडुलकर, कुमार केतकर, अरुण साधू या मंडळींनी मोठ्या प्रमाणात एकोणीसशे पंच्याहत्तर साली वाचक चळवळ सुरू केली. त्याआधी मी साहित्य क्षेत्रात एक हौशी प्रकाशक म्हणून चुळबुळ करीत होतो. अस्थिर अशा प्रकाशन व्यवसायात पन्नास वर्ष टिकून राहणं खूप कठीण होतं, पण यात मी यशस्वी झालो. हे तुम्हा सर्वांच्या प्रेम आणि आशीर्वाद यामुळे हा टप्पा मी ओलांडला आहे. चळवळ करणं म्हणजे नेमकं काय असतं याचा जिवंत अनुभव आमच्या आमदार स्नेहाताई पंडित दुबे यांना चांगलंच ठाऊक असेल. माझे मित्र आदरणीय विवेकभाऊ पंडित यांनी आदिवासी दीनदुबळ्या लोकांसाठी, समाजाच्या न्याय हक्कांसाठी श्रमजीवी संघटनेतर्फे जी चळवळ सुरू केली आणि त्यांच्या न्याय हक्कांसाठी जो लढा दिला त्यात त्यांना यश मिळाले.
त्या शोषित लोकांना आपला न्याय हक्क मिळवून दिला, त्यांना प्रतिष्ठा मिळवून दिली. आज त्याचा वटवृक्ष झाल्याचे आपणाला पाहायला मिळते. त्यामागचा संघर्ष आणि लढा त्यांनी ज्या परिस्थितीत त्यावेळी लढला तो कुणालाच विसरता येत नाही. तसंच मित्रांनो, आमचं आणि ग्रंथालीचं आहे. ग्रंथालीने दलित साहित्याची अनेक पुस्तकं प्रकाशित केली आणि दलित साहित्याला प्रतिष्ठा मिळवून दिली. अनेक वेगवेगळ्या प्रकारची उत्तमोत्तम दर्जेदार पुस्तकं प्रकाशित केली आहेत. मी पार्ल्याहून वसईत येताना माझी जन्मभूमी विलेपार्ले येथील साहित्य आणि संस्कृतीचा वारसा घेऊन मी इथे आलो. साहित्य जल्लोष ही चळवळ सुरू केली आणि गेल्या तीस वर्षात हा आजचा बावीसावा साहित्य जल्लोष येथे साजरा होत आहे. सुरुवातीला मी साहित्य जल्लोष करायचो तेव्हा आमच्यासोबत पाच संस्था होत्या, आम्ही पाच संस्था होतो. आज इथं मला अभिमानानं सांगायचं आहे की साहित्य जल्लोष सुरू करताना पहिल्यापासून लोकनेते हितेंद्रजी ठाकूर हे साहित्य जल्लोषचे पाठीराखे राहिले आहेत. त्यांच्या भरभक्कम पाठिंब्यामुळेच पूर्वीची नगर परिषद आता महानगरपालिकेतर्फे या साहित्य जल्लोषला आर्थिक पाठबळ आप्पांच्यामुळे मिळत आले आहे. याची मला मनपूर्वक जाणीव आहे. राजकीय वरदहस्त असल्याशिवाय असे उपक्रम राबवले जाणे कठीण असते. मध्ये काही वर्ष साहित्य जल्लोष बंद होता. त्यावेळी डिंपल पब्लिकेशनतर्फे प्रकाश पाटील यांच्या एका पुस्तकाचे प्रकाशन होते. त्याला आप्पा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ते त्यावेळी जाहीरपणे म्हणाले, मुळे साहित्य जल्लोष पुन्हा सुरू करा. आम्ही दोन वेगवेगळ्या पक्षातले लोक कमी का भांडतो? पण आम्ही दोन राजकारणी माणसे भांडतो, पण जेव्हा आमच्या फायद्याची वेळ येते तेव्हा आम्ही एकत्रही येतो. मग तुम्ही दोन साहित्यिक एकत्र का येत नाही? पुन्हा साहित्य जल्लोष सुरू करा. मित्रांनो, या त्यांच्या जाहीर पाठिंब्यामुळे मी साहित्य जल्लोष प्रतिष्ठानची स्थापना केली, त्याचा प्रमुख विश्वस्त मी आहे. दरवर्षी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनास महाराष्ट्र सरकार दोन कोटी रुपयांची आर्थिक मदत देते. मित्रांनो, आपली पहिलीच महाराष्ट्रातील वसई विरार शहर महानगरपालिका या तालुक्यातील आहे जी साहित्य जल्लोष या चळवळीस आर्थिक पाठबळ देऊन यात सहभाग घेते. हे खरंच कौतुकास्पद आहे. खरं म्हणजे महानगरपालिकेचे काम शहराला रस्ते, वीज, पाणी, मलनिस्सारण सेवा देणं हे असतं. पण आमची महानगरपालिका ऐतिहासिक वसईचा वारसा जपताना शहराला सांस्कृतिक आणि साहित्याचा चेहरा देण्यासाठीही प्रयत्न करते.
साहित्य चळवळीस मदत करते, शहराचे मानसिक आरोग्य तंदुरुस्त ठेवते, याचा आपण सर्वांनी अभिमान बाळगला पाहिजे. माननीय आयुक्त अनिल कुमार पवार साहेब यांनी प्रशासकीय कारकीर्द असूनही या साहित्य जल्लोषला मदत केली आहे. त्याकरता त्यांचं आणि त्यांच्या सर्व अधिकारी वर्गाचे मनापूर्ण आभार. साहित्य माणसं जोडतो, तोडत नाही, याची प्रचिती मी गेली पन्नास वर्षे जवळून घेतोय. डिंपल पब्लिकेशनतर्फे वसईतील मान्यवर आणि नवोदित आणि मान्यवर अशा सत्तर लेखकांची पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत, त्यांना प्रकाशात आणलेलं आहे. राजकारणी बाळासाहेब ठाकरे, नामदार नारायण राणे, खासदार अमोल कोल्हे, वसईचे अण्णासाहेब वर्तक, भाऊसाहेब वर्तक, ताराबाई वर्तक, विवेक पंडित, डॉमिनिक गोन्साल्विस, संदेश यादव यांची पुस्तकं आम्ही प्रकाशित केलेली आहेत. आणि या सुवर्ण महोत्सवी वर्षात जगप्रसिद्ध आशा भोसले, सचिन तेंडुलकर, त्यांच्या वडिलांचं आणि त्यांच्या भावाचं पुस्तक साक्षात भारतरत्न सचिन तेंडुलकर आणि आदरणीय श्री शरद पवार साहेब यांच्या हस्ते प्रकाशित झालं होतं. डिंपल पब्लिकेशनतर्फे आजपर्यंत अकराशेहून अधिक पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. या सुवर्ण महोत्सवी वर्षात आम्ही आजपर्यंत अठ्ठ्याहत्तर पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत, याचा मला खरंच मनस्वी आनंद आहे. आमचा दोघांचा, म्हणजे डिंपल आणि नंतर होणारा ग्रंथाली, आमचा दोघांचा सत्कार केल्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.